ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पंतप्रधान मोदींनी शरद पवारांना फोन केला तर संजय राऊतांच्या पोटात गोळा का? भाजपा प्रवक्ते राम कुलकर्णी यांचा सवाल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या प्रकृतीची चौकशी खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडे केली होती. त्यावर संजय राऊत यांनी दिलेल्या प्रतिक्रियेमुळे त्यांच्या पोटात गोळा का आला असं म्हणत भाजप प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी राऊत यांना सवाल विचारला आहे.
संजय राऊत हे दुर्योधनाच्या भूमिकेत राजकारण करतात, त्यामुळे त्यांना कुठलीही गोष्ट सहन होत नाही. भाजपा प्रत्येक गोष्ट राजकारणाच्या चष्म्यातून पाहत नाही. राजकारणापेक्षा वैयक्तिक स्नेह, आपलेपणा जोपासणं ही भाजपची संस्कृती असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे.
कसं आहे की शरदचंद्रजी पवार साहेबांच्या प्रकृतीची आस्तेवाईकपणे चौकशी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्यांच्याच लेकीजवळ म्हणजे खासदार सुप्रियाताईजवळ काल केली. संजय राऊताच्या पोटात गोळा उठण्याचं काय कारण आहे? खरं म्हणजे राजकारणापलीकडेही काही नाते असतात. प्रत्येक गोष्टीचं राजकारण किंवा त्या चष्म्यातून बघू नये, ही खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे. आपलेपणा, जिव्हाळा. आता त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली म्हणून यांच्या पोटात एवढा गोळा आला की ते म्हणतात तो एक शिष्टाचार आहे. भाजपाची ही संस्कृती कधीच नाही. भारतीय जनता पार्टी प्रत्येक गोष्ट राजकारणातून बघत नाही, म्हणूनच राजकारणापेक्षाही पलीकडचं नातं जपण्याचं आमचं शीर्ष नेतृत्व प्रयत्न करतंय आणि म्हणून जगाच्या पाठीवर एक सक्षम ताकदवान पंतप्रधान म्हणून मोदीजींचं नाव घेतलं जातं. संजय राऊत निश्चितच दुर्योधनाच्या भूमिकेत काम करतात, ज्यामुळं त्यांना कुठल्याही गोष्टीचं सहनच होत नाही, हे मात्र नक्की.